मम्मा काय बनवते आज?
डाळ शेवगा. आज डाळ शेवगा बनवत आहे. डाळ शेवगा, डाळ शेवगा बनवत आहे. आत्ताच साधना बिधना करून झालेली आहे, सगळ्यांचीच झालेली आहे. आज लेकीनी पण केली, ह्यांनी पण, ह्यांनी तर रोजच करायला लागले. आता आज साधना करून झाली, आता फक्त डाळ फोडणी द्यायचं राहिलं होतं. मागं घे थोडंसं तेल उडत. तर तुम्ही बघू शकता आता इथं आपल्याला मोहरी, जिरे टाकले, लसूण टाकायचे छान. आणि मस्त असं आपल्याला हे डाळ शेवगा आता बनवायचं आहे. याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता आहे ना फ्रीजमध्ये ठेवते, ओलसर आहे त्यामुळे त्याची फोडणी उडते. आणि आता आपण हे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे इथं. तर आता आपला हे कांदा लाल होत आलेला आहे. काही कांदा छान असा परतून झालेला आहे. आणि इथं मी डाळ शिजायला टाकले होते, त्याच्यामध्येच टमाट्याचे तुकडे करून टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकलेली आहे. मस्त कांदा परतून झालेला आहे आपल्या. हिंग टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये. शकताय सुहानाचा सांबर मसाला पुढे टाकत आहे मी. हिंग टाकलेलं पहिले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्यानंतर मी इथं सांबर मसाला टाकत आहे. थोडीशी हळद टाकायची आणि इथं लाल चटणी टाकायची आहे आपल्याला. लाल चटणी तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. जीव करून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर आपले मसाले तळले गेले पाहिजे. कच्चेच मसाले तिखट ठेवलं, तळलं नाही गेला मसाला तर आपल्याला भाजी खूप तिखट लागते. तर बघू शकताय तुम्ही छान असं तळलं गेलंय. आता आपल्याला याच्यामध्ये ही जी डाळ घोटलेली होती आपली शिजलेली ती याच्यात टाकायची. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, जास्त ताण नाही घ्यायचं ही शेवग्याची डाळ शेवगा करायला. खूप मस्त झालेलं आहे. आता आपल्याला आता याच्यामध्ये काय टाकायचं आहे ते तुम्ही बघा. आपली ही डाळ छान अशी घोटून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. डाळ छान घोटून झालेली.
तर तुम्ही बघू शकता आपली आता ही जी रवी आहे ती थोडीशी पाण्याने धुवून घ्यायची आपल्याला. आणि आता शेवगा दाखवते तुम्हाला. तर शेवगा इथं अर्धा कच्चा मी शिजवून घेतलेला आहे. शेवगा स्वच्छ धुतला आणि त्यामध्ये मीठ टाकून वाफवून घेतले. आता आपल्याला ही तुम्ही बघू शकताय डाळ आपली छान अशी परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही शेवगा टाकायचा आहे. ऑटोमॅटिक त्याला मसाले वगैरे सगळं लागलं जाते, मसाले लागलं पाहिजे असं काही नाही आहे. छान आता ह्याला उकळी येऊ द्यायची. आता आपल्याला याच्यात कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं चवीपुरतं. तर चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे याच्यात बारीक अशी. आणि आता आपल्याला ती याच्यात टाकायची. तर याला छानपैकी अशी उकळी येऊ द्यायची आणि मस्त अशी उकळी आली की आपल्याला जेवायला घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला हा डाळ शेवगा कसा झालेला आहे, कलर बिलर मस्त आलाय. तर हे बघा, ह्याच्यामध्ये शेवगा अगदी थोडा टाकलेला आहे. 8 ते 10 शेवग्याचे तुकडे आहेत, म्हणजे 2 शेवग्याचे. आणि इथं बीनची भाजी केली आहे. ही चवळीच्या शेंगा आहे, ती चवळीच्या शेंगा आहे. चवळीच्या शेंगाची भाजी आणि डाळ शेवगा आणि चपाती चालू आहे. तर या तुम्ही पण जेवायला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसे असते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर काल आई आली होती, आज सकाळी गेली ती. तर घर अगदी असं भरल्या भरल्यासारखं वाटत होतं. आई आली होती तर खूप छान वाटत होतं ती आल्यामुळं. सकाळी गेली ती, दोघी आम्ही मिळूनच गेलो एकदम कामाला आज.
खालीपर्यंत.
तर जेवायला बसायची तयारी चालू आहे बघा आता.
मोबाईल घेऊन जा मोबाईल.
तर चला आता जेवण झालेलं आहे मस्तपैकी छान असं. आईचा फोन आलेला आहे, आईशी बोलत आहेत आमचे साहेब. आई पण जेवायला बसली, फोन केली. आम्ही जेवायला बसलो की एकमेकीला फोन करतो की तू जेवायला बसली का म्हणून.
ऑनलाईन बघितलं, महाग असेल ते मेडिकल म्हणून आपल्या.
हॅलो. हा.
ठेवायचं का बोलायचंय?
बोलायचं का ठेवायचं आता तू सांग काय करायचंय. जेवली का तू? जेवण झालं का तुझं?
जेवायला लागली.
जेवायली, बोल की.
बर बर, जेव जेव. ठेवू का?
की काय का ग?
काय नाही, औषध गोळ्या ते घे, काल विसरली होती सगळं.
हो, आता घेते की बाई औषध गोळ्या जेवलं की.
आणि माझ्याकडे यायचं म्हणले की औषध गोळ्या घेत जा.
आता लई डबे असते ग, घेऊन यायच्या कुठं. ते खाऊन येते रोजच्या रोज खाते मी, गोळ्या चुकवत नाही. गोळ्या सगळ्या खायच्या आहेत. काय काय करायचं?
खायचं गोळ्यावर तर सगळं आहे आता.
आता तसंच झालं. तेच म्हणलं.
बर.
बोल.
जेवलो आता मस्तपैकी. बाई भांडे घासल आता. मी जाऊन झोपणार आहे आता.
हम्म.
माझे पाय लई दुखाल ते का, सकाळी पण दुखत होते म्हणून रिक्षात आले.
म्हणून ते आले की लक्षात माझ्या.
आणि आता पण काय झालं, साड्या पिको फॉलच्या ते घेऊन सगळ्या
आता आणि वजन घेऊन आले.
दळण होतं 5 किलोचं, ते सगळं वजं घेऊन परत जकात नाक्यापर्यंत चालत आले परत. त्याच्याने हात
त्या बाईला मग पीठ देऊन आली का?
नाही, देऊन यायचंय दादा, मी जाऊन देऊन येतो. आता
सकाळी जाताना फोन कर मला.
तर बघा, आईशी बोलणं झालं आत्ताच. वडील तर नाही आहेत, आईच आहे तेवढं तर तिच्यासाठी जीव तुटतो सगळ्या दोघाचा पण, आमचा आणि बहिणीचा पण.
चेहरा दिसेना
तर आमचा जीव तिच्यासाठीच तुटते आता. तिनं आणि आम्ही दोघी बहिणी, आमचे नवरे आणि आमचे लेकरं, दोघी बहिणींचे नवरे लेकरं, आमचं एवढंच जग आहे आता सध्या. सध्या नाही, वडील गेल्यापासून तेवढंच जग होतं.
चेहरा दाखवला.
पण आपण बघा, सानवी इथं बसली. नका खात इथं हिरो आमचं, नका खाऊ नये.
किती वेळा सांगायचं दादा?
तर म्हैस इथं बसली बघ. आता हे पसारा उचलायचं आहे. हे बघा, जेवण झालेत, हॉलमध्ये बसून सगळे जेवलो. आता हे पसारा उचलायचा आहे.
उठले.
आता सानवी पसारा उचलन, भांडे घासल.
चेहरा नीट दाखवून
ज्याचे त्याचे ज्याचे त्याला कामं दिलेले आहेत, आवरून घ्यायचे पटापटा. तर आज मला आहे ना पिको फॉलला 4 साड्या आलेल्या आहेत.
सारच आहे दोघं.
पिको फॉलला 4 साड्या आलेल्या आहेत.
गॅस घाल.
तर आज आहे ना मला 4 पिको फॉलला साड्या आलेल्या आहेत.
सकाळी.
पिको फॉलला साड्या पण आले आणि परत ब्लाऊज पण आलेले आहेत. पण आता आलेत खरं, शिवायला वेळ भेटत नाही. शिवायला बसते आता. उद्या संडे सुट्टी आहे मला कामाला जाय कामाला. तर उद्या आता कटिंग वगैरे करते, माप टाकून घेते, कटिंग करून घेते.
नीट उचल.
आणि एक ब्लाऊज असा आहे की खूप सुंदर असं छान बाहीचं शिवायचं आहे, फुग्याच्या बाहीचा. तर ते मी तुम्हाला दाखवीनच कसं शिवणार आहे काय ते.
तर खूप छान असं म्हणजे आता छान वाटतंय की आपल्याला थोडे थोडे आता गिरायक यायला लागले, तर उल्हास वाटतं की काम करावं आता भरपूर असं. पण काय शरीर साथ देत नाही, पण तरी पण आता प्रयत्न करत राहायचे. जेवढं होतं तेवढं काम करत राहायचं, कशात ना कशात बिझी राहायचं. बिझी राहिलं म्हणजे माइंड फ्रेश राहतं आणि छान राहतं. कुणाचे विचार राहत नाहीत, कुणाबद्दल काही वाईट वंगळ बोललं जात नाही. कारण लोक आम्ही वाईट वंगळ बोलतो म्हणून टेटस ठेवते, वाकडं बोलू नये किंवा मन दुखू नये. ठीक आहे, मन दुखू नये हे खरं आहे, पण तुम्ही समोरच्यांना किती दुखवता? मन कुणाचे दुखू नये म्हणून टेटस ठेवता, पण तुम्ही कितपत मन दुखवता समोरच्याचे? अज्जात तुमची गरज आहे तोपर्यंत वापर करताना, अज्जात गरज संपली की बाजूला काढता. कसं वाटतं मग माणसाला? तर जाऊ दे, काय बोलायचं नाही मला त्या विषयावर. तुम्ही चार तेच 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 चर्चा करता आणि बोलायला भाग पाडता, पण ते आता बोलायचं नाही. आपलं माइंड फ्रेश ठेवायचं आणि छान राहायचं, कोणाचा विचार करायचं नाही. आणि परत एकदा माझे हे नवीन कानातले बघा किती छान झालेले आहेत, सुंदर असे नवीन कानातले केलेले आहेत. तर तुमचं जेवण झालं का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तुमचं जेवण झालेले आहेत का? तर चला सगळ्यांना श्री गुरुदेव, बाय बाय, मग गुड नाईट. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संडे स्पेशल उद्याच्याला काय स्पेशल असेल ते नक्की बघा, विसरू नका. संडे स्पेशल करायचं आहे आपल्याला.
म्हणजे वर्ल्ड कपला.
तर दादाची तब्येत बरी नाही आहे, दादा औषध गोळ्या खातोय. सर्दी खोकला वगैरे झालेला आहे. क्लायमेट हवामान चेंज झालं की होतं मुलांना. आणि शाळा पण खूप लांब आहे ना, शाळेत जाते ती. तर व्हिडिओ थांबते आता मी इथंच. तर सगळ्यांना गुड नाईट. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप छान छान अशाच कमेंट करा. ज्यांनी कुणी कमेंट केले त्यांना thank you, thank you. आणि सरिता मॅडम तुम्हाला पण खूप thank you comment केल्याबद्दल आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना.